5 वर्ष आई कुठे काय करते ही मालिका आम्ही केली. संजना अनिरुद्ध ही जोडी खूप लोकप्रिय झाली आणि त्याच्यानंतर रेड कार्पेटवर जेव्हा आम्ही यायचो तेव्हा ऑफकोर्स मीडियाचं म्हण किंवा प्रवाहाचं म्हण किंवा प्रेक्षकांचं एक एक्सपेक्टेशन असायचं की ही जोडी कशी येते किंवा काय. सो डेफिनेटली आता हा एक रिकामा आहे कोपरा.
नमस्कार, मी कस्तुरी. सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर स्टार प्रवाह परिवारचा रेड कार्पेट म्हटलं की रुपाली भोसलेची वेगळीच एंट्री आणि कमाल. आज तर जलपरी हे खूप लुक वाटते भारी यार. काय सांगशील, क्रेडिट कोणाला देणार आहेस आणि हे कसं सगळं जुळून आलंय?
The right not म्हणून एक ब्रँड आहे, प्रणिता डिझायनर आहे. सो तिने, पुण्याचं ब्रँड आहे, सो तिने हा कॉस्ट्युम डिझाईन केलेला आहे आणि मला खूपच आवडलं आहे, कारण माझ्यासाठी प्रत्येक वेळेला ना एक कलर माझा ठरलेला असतो किंवा आपण काय कोणता कलर वेअर केला नाही. आता जर तू अशी नजर मारलीस तर हा कलर कोणीच वेअर केला, त्यामुळे मला अजून जास्त आनंद <laughs> झालेला आहे.
कोणीच वेअर केलं नाही.
जसं पहिल्या वर्षाला मी विचार केला होता की ब्लॅक नऊवारी वेअर करायची. वेअर एवढ्यासाठीच म्हणते कारण ती घालायचीच होती, नेसायची नव्हती.
घालायची होती.
सो ट्रेडिशनल विथ ट्विस्ट असे थीम असल्यामुळे काहीतरी वेगळं करायचं, तर काय करायचं, तर ब्लॅक नऊवारी. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा आले तेव्हा मी बघितलं तर कोणीच ब्लॅक कलरची नऊवारी अशी घातलेली नव्हती आणि आत्ता पण मी जेव्हा बघते तेव्हा कोणीच हा कलर वेअर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे I am happy.
So प्रत्येक रेड कार्पेटला काहीतरी वेगळं करून जायचं हे ठरलेलंच असतं. सो हे ठरलं होतं की असं असं लुक करून जायचं आहे यावेळी रेड कार्पेटला आणि मस्तपैकी लॉंग अशी मस्त.
प्रणिताचं असं म्हणणं होतं की प्रत्येक ॲक्टरची किंवा प्रत्येक आर्टिस्टची ना एक सिग्नेचर असते तिच्या कॉस्ट्युममध्ये किंवा काय. तर म्हणे माझ्यासाठी रुपालीची ही सिग्नेचर आहे की तिची वेल असणार, कारण तिने आत्तापर्यंत जितके माझे कॉस्ट्युम्स डिझाईन केलेत त्याला प्रत्येकाला अशी वेल दिलेली आहे.
वेल.
मग ज्या वर्षाला मला ग्लॅमरस अवॉर्ड मिळाला होता तेव्हा सुद्धा मी ती पिंक साडी नेसली होती, त्याला सुद्धा असा लांब पदर होता आणि त्याच्यानंतर आधी सुद्धा असं. सो तिचं असं म्हणणं होतं की जेव्हा केव्हा तू रेड कार्पेटला जाशील तर ही तुझी सिग्नेचर असेल. ओके.
सो आता मालिका जरी संपली असेल पण मिलिंद सरांबरोबरची जेव्हा तुझी एंट्री व्हायची, म्हणजे दोघांची एंट्री ही कमाल असायची आणि थोडंफार ट्विनिंग असायचं दोघांचं. सो आज मिलिंद सरांना मिस करतेस का आता?
ऑफकोर्स, मला ते भेटले नाही आहेत, आता भेटेन मी त्यांना, सो मी बघेन काय घातले त्यांनी. पण ऑफकोर्स, कारण 5 वर्ष आई कुठे काय करते ही मालिका आम्ही केली. संजना अनिरुद्ध ही जोडी खूप लोकप्रिय झाली आणि त्याच्यानंतर रेड कार्पेटवर जेव्हा आम्ही यायचो तेव्हा ऑफकोर्स मीडियाचं म्हण किंवा प्रवाहाचं म्हण किंवा प्रेक्षकांचं एक एक्सपेक्टेशन असायचं की ही जोडी कशी येते किंवा काय. सो डेफिनेटली आता हा एक रिकामा आहे कोपरा, एक वेगळं रॅपिड फायर किंवा एक वेगळी की सर तुम्ही काय काय म्हणाल आजच्या लुकबद्दल, तारीफ नाही होत आहे आता, त्याच्यामुळे येस.
नक्कीच. खरं तर 5 वर्ष मालिका चालली आणि ते लोकांनी कॅरेक्टर इतकं डोक्यात मनात ठेवलं की ते अजूनही विसरले नाहीत. सो स्टार प्रवाह रुपाली आम्हाला काहीतरी वेगळं घेऊन येणार आहे का? रुपाली आम्हाला पुन्हा बघायला मिळणार आहे का?
ऑफकोर्स, काही एक मालिका संपली म्हणजे सगळं संपलं असं नाही. डेफिनेटली काहीतरी नवीन लिहित असणार आहे वरती तिथे आणि असं युनिव्हर्स असं मला शांत बसू देणार नाही, त्याच्यामुळे काहीतरी नक्कीच तो सॉलिड काहीतरी लिहित असणार आहे.
येणार नाहीये.
थोडासा काय म्हणतो, त्यांनी माझ्यासाठी स्वतःच्यासाठी वेळ दिलेला आहे, तो मी छान माझ्यासाठी मग ते ग्रुमिंग असू देत, मग ते थोडंसं एक वेगळ्या पद्धतीने अजून रिज्युवेनेट होणं असू देत, तयार होणं असू देत की पुढच्या पुढच्या शूटिंगसाठीच्या गोष्टींसाठी. म्हणजे जर त्या इंटरव्ह्यूला जेव्हा तुम्हाला भेटशील तेव्हा सुद्धा मी अशीच फ्रेश तुला दिसली पाहिजे, सो त्यासाठी तयार होते.
क्या बात है, क्या बात है. मगाशी जसं जे उत्तरात होतं की रुपाली आता थांबणार नाही, सुटले. खरं तर रुपाली आता तिच्या प्रत्येक बकेट लिस्टमधली एक एक गोष्ट पूर्ण करते. घर झालं, गाडी झालं, खूप कमाल वाटतं ग बघून की यार हे खूप कमाल आहे. किती स्वतःला भारी फील करू होतं तेव्हा की यार आपण हे आता सगळं स्वतःहून घेतोय, स्वतःहून करतोय. घरच्यांना काय वाटतंय? कारण का तू त्यांच्यावर एक थोडा इमोशनल टच आहे तुझ्या.
खूप छान, खूप छान वाटलं, कारण सगळा प्रवास असा गेला, समोर गेला, सगळाच म्हणजे सगळाच. सो त्यावेळेला थोडंसं जेव्हा मी माझ्या माझ्या झोनमध्ये बसले तेव्हा थोडंसं सगळा प्रवास गेला ऑफकोर्स.
आता खरं तर आज जायचं, पण जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील? कारण का त्यांची एक्साइटमेंट खूप आहे की त्यांना तुला पुन्हा एकदा बघायचं आहे.
लवकरच भेटू, लवकरच, जास्त वाट बघायला लावणार नाही, मलाही वाट बघायची नाहीये, सो लवकरच भेटू.